देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग जीचं नुकतीच निधन झालेलं आहे. त्यामुळं अर्थकारणाला चालना देणारा सिंह गेलेला आहे. मनमोहन सिंगजीचं आणि नांदेडचे दोन कारणाने घनिष्ठ संबंध होते. एक म्हणजे सिखाचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंगजी यांची पावन स्मृती आणि समाधीस्थळ हे नांदेड ह्या ठिकाणी आहे. त्यामुळं त्यांचं गुरुघर हे नांदेड म्हणून ओळखल्या जायचं. तर दुसरं कारण म्हणजे देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री डॉक्टर शंकररावजी चव्हाण आणि मनमोहन सिंग साहेबांचं नातं देखील गुरु शिष्या पद्धतीनं होतं, घनिष्ठ संबंध त्यांचे होते. आणि दो ज्या पद्धतीनं शंकररावजी चव्हाण साहेबांनी ह्या जिल्ह्याच्या विकासासाठी काम केलेलं आहे, त्या पद्धतीनंच मनमोहन सिंगजी ज्यावेळेस पंतप्रधान होते त्यावेळेस गुरुता गद्दीच्या कार्यक्रमानिमित्त भरीव असा निधी नांदेड शहराला दिला आणि नांदेड शहराचा कायापालट त्या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळं दोन्ही नेते नांदेडच्या स्मरणामध्ये कायम राहणार आहेत. आणि मनमोहन सिंगजीचं ह्या ठिकाणी आज निधन झालेलं आहे, त्यामुळं त्यांच्या आत्म्यास शांती लाभो आणि अशी ईश्वरचरणी आणि गुरु गोविंद सिंगाच्या चरणी मी ह्या ठिकाणी प्रार्थना करतो.